शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा हा कांदा बघा कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. पातींची संख्या आणि दांडमान पोगर, पातींची संख्या मोजून घेऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा आणि दांडमान पोगर देखील जाड झालेला आहे. पूर्ण प्लॉट तुम्ही जर पाहत असाल तर अशाच पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. मग नेमकी ह्या कांदा पिकाला कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि ह्या कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ झाली तरी कशी, तर त्याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला तुमच्या शेतात कांदा पीक आहे. या कांदा पिकाची जोमदार जबरदस्त वाढ करायची, नॉर्मल प्रमाणात शेंडे आपल्याला पिवळे दिसत असेल, त्याचबरोबर पातींची संख्याही होत नाही, दांडमाण पोगरही जाड होत नाही. करायचं तरी कसा, तर एक महत्त्वाची तातडीची फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही फवारणी करते वेळी नियोजन करायचं तरी कसं, तर एक जबरदस्त आणि महत्त्वाचं आंतरप्रवाही बुरशीनाशक ते तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. मग हे आहे तरी कोणतं, तर हे आहे प्रो केअर कंपनीचं स्पेरोलीन. व शेतकरी मित्रांनो, सिस्टमॅटिक फंगिसाइड म्हणजेच जबरदस्त आणि महत्त्वाचं बुरशीनाशक. तर यामध्ये घटक आहे तरी कोणता, तर तो मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. यामध्ये आहे activated potassium salt of long chain phosphorus polyphos हा घटक यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि विशेष म्हणजे हे जर का तुम्ही तुमच्या कांदा पिकाला देत असाल, निश्चित स्वरूपात तुमचा कांदा इतरांपेक्षा जास्त प्रमाणे तुमचा जबरदस्त वाढलेला आणि प्लॉट डेव्हलप झालेला दिसून येणार आहे. मग लक्षात घ्या, नेमकी हे जे काय स्पेरोलीन आहे तर हे आपल्या कांदा पिकाला द्यायचं तरी कसं, कोणत्या अवस्थेमध्ये देणं गरजेचं आहे, याचं प्रमाण आहे तरी किती आणि यामुळे होणारे जबरदस्त फायदे. लक्षात घ्या, कांदा पीक आपलं कोणत्याही अवस्थेमध्ये म्हणजे लागवडपासून तर फार मिनिमम साठ सत्तर दिवसापर्यंत असू द्या, ह्या टायमिंगला आपल्याला स्पेरोलिनचा हा हात घेणं गरजेचं आहे. सध्याच्या घडीला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची पहिली फवारणी झाली, काहींची झाली नसेल, काही शेतकऱ्यांची दुसरी फवारणी झाली असेल, झाली नसेल. या फवारणीमध्ये आपण हे स्पेरोलिन घेऊ शकतो. तर याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर प्रति एकरासाठी एक किलो दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये आपल्याला घेऊन ही फवारणी करायची. तर काही शेतकऱ्यांकडं पंप राहतो, पेट्रोल पंप वीस लिटरचा, तर याच्यासाठी आपल्याला प्रति पंप शंभर ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं आहे. मात्र लक्षात घ्या, यामध्ये आपण कोणतंही कीटकनाशक, कोणतंही बुरशीनाशक हे घेऊ शकतो आणि त्यामध्ये आपल्याला वापरायचे स्पेरोलिन. आणि अशा पद्धतीने तुमच्या कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ झपाट्याने करणं गरजेचं आहे.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतात कांदा पीक कोणत्याही अवस्थेत असू द्या, दांडमान पोगर जाड करायचा आहे, पातींची संख्या वाढवायची, करपा असेल, भुरी असेल हा रोग कंट्रोल करायचा आहे, शेंडे पिवळे असतील हा देखील कंट्रोल करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि खास करून कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ, पातींची संख्या, पातींचा फुटवा, दांडमान पोगर जाड करायचा आहे तर आपल्याला नक्कीच वापरायचं आहे स्पेरोलिन प्रो केअर कंपनीचं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना ह्या प्रो केअरचं स्पेरोलिन हे मागवायचं आहे किंवा वापरायचं आहे पण मिळत नाही ना, स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, त्यावर अवश्य फोन करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.